नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल ताईसाठी, एक युनिवर्ससाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे बुधवार, बुद्धीची देवता गणपती बाप्पा यांचा, बुधग्रह यांचा सगळ्यांचा वार. तर त्यासाठी घेऊन आली आहे मी तुम्हाला की रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष. पूर्णपणे सर्टिफिकेट मिळेल तुम्हाला, सर्व मिळेल, माहिती याच्यावरनं तुम्ही काढू शकता. तर स्कॅनर पण आहे. रुद्राक्ष आहे या पद्धतीचा, गणेश रुद्राक्ष आहे, त्याला तुम्हाला गणपती बाप्पासारखी सोंड दिसणार आहे. या रुद्राक्षाची माहिती मी पुढं सांगते. हे बघा, गणपती रुद्राक्ष ह्यालाच म्हटलं जातं, गणेश रुद्राक्ष ह्यालाच म्हटलं जातं. नेपाळचा ओरिजिनल रुद्राक्ष तुम्हाला मिळणार आहे. आता याची माहिती मी संपूर्ण तुम्हाला सांगते. किंमतवरती दिलेल्या नंबरवरती मला विचारा. अशा मस्तपैकी पॅकिंगमध्ये तो तुम्हाला येईल. तर हा नेपाळी रुद्राक्ष आहे, गणेश रुद्राक्ष ह्याचं नाव आहे आणि नेपाळमध्ये याचा जन्म झालेला आहे किंवा नेपाळमध्ये ह्याची प्रचिती किंवा हे सॉरी जात, ह्याची जात जास्त प्रमाणात नेपाळमध्ये हा गणेश रुद्राक्ष सापडत असतो. गणेश रुद्राक्ष नावावरूनच तुमच्या लक्षात आला असेल की गणपती बाप्पा किंवा बुधग्रहावर हा काम करतो. विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असतो. जो त्याला घालेल त्याच्यापाशी धन, संपत्ती, आराम, सन्मान, शिक्षा, आनंद हे सगळं प्राप्त होतं. हे परिधान करणारी व्यक्ती ही बुद्धिमान, चतुर, ज्ञानी, सफल बनते. रुद्राक्षाचा, गणेश रुद्राक्षाचा आशीर्वाद हा जे धारण करेल त्याच्या पाठीशी कायमस्वरूपी राहतो. त्याचप्रमाणे गणेश रुद्राक्ष हा आपल्याला रिद्धी सिद्धीचा भांडार देतो, याप्रमाणे याची ओळख आहे. तर हा नेपाळमध्ये सापडतो आणि त्याचं बाकी त्याचे अगणित लाभ आहेत. तर काय लाभ आहेत, लोकांना आजपर्यंत त्याचे काय काय लाभ मिळाले आहेत, याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. तर हा सगळ्यात पहिल्यांदा केतू आणि बुध हे जर आपल्या पत्रिकेमध्ये, आपल्या कुंडलीमध्ये जर ते बाधिक असतील तर त्यांना चांगले त्याचे बेनिफिट आपल्याला मिळायचं काम करतो. म्हणजे पत्रिकेतले त्यांची जागा नीचस्थानी असेल आणि त्याची वाईट फळं आपल्याला मिळत असतील तर ती फळं चांगली होण्यास मदत होते. हे पहिलं काम हा रुद्राक्ष करतो. त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये प्रगती होते, मुलांची स्मरणशक्ती वाढते, परीक्षेत चांगले मार्क पडण्यास मदत होते, करिअर, व्यवसाय यामध्ये सफलता मिळते. लक्ष प्राप्त करण्यासाठी म्हणजे एखाद्या फोकस गोष्टीवर होत नसेल की आपल्याला हे बनायचं आहे किंवा याच्यावरच फोकस, अभ्यासावर जरी फोकस होत नसेल, बिझनेसवर फोकस होत नसेल, लाईफमध्ये कशावरच फोकस होत नसेल तर गणेश रुद्राक्ष फोकस मिळवून देण्याचं काम करतो.
त्याचबरोबर आपल्या आपल्या आयुष्यामध्ये शुभता वाढवतो. अशुभ गोष्टी आपल्या जीवनामध्ये कमी घडतात आणि शुभ गोष्टी बनायला सुरुवात होते. नकारात्मक विचार मनातून घालवतो आणि सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतात. हे धारण केल्यावर आपण देवाच्या बाबतीत जे नास्तिक असतात ते आस्तिक व्हायला सुरुवात होते. एवढी पावर रुद्राक्षामध्ये आहे. त्याच प्रकारे आपल्या मनामध्ये असणारी भीती, शंका <coughs> या प्रकारच्या सर्व गोष्टींचा नाश हा करतो. पापनाशक आहे, त्यामुळे मोक्ष सुद्धा मिळतो. बोलण्याची क्षमता वाढवतो. काही मुलांमध्ये बघा बोलण्याची क्षमता नसते की चार माणसांच्यात उभं राहून बोलायचं किंवा चार माणसांशी बोलायचं, ही क्षमताच त्यांच्यामध्ये नसते. तर हा त्यांची क्षमता वाढवतो. याचं एवढी सारी ह्याची काम आहे. त्याचप्रमाणे मानसिक विकारांमध्ये सुद्धा हा काम करतो. मनोबल वाढवतो. आतमध्ये जी आपल्या उथलपुथल चालू असते सारखी, त्याला कमी करायचं काम करतो. घरात सगळ्यांशी संबंध गोड बनवतो. जे तुमचे कधी कुणाशी कुणाशी पटत नाही घरात, तर घरामध्ये कितीही जण हे सगळेजण मिळून सुद्धा घालू शकता. एक रुद्राक्ष सगळे नाही, एक रुद्राक्ष एकच जण घालू शकता. बाकी तुम्ही यासाठी सगळ्यांना रुद्राक्ष घेऊ शकता. मुले घालू शकतात, मुली घालू शकतात, सगळेजण रुद्राक्ष घालू शकतात. आता तुम्हाला आहे की रुद्राक्ष घातल्यावर नियम काय पाळायचे आहेत, तर शक्यतो तर दिलेलं नाहीये. म्हणजे रुद्राक्षाचा जेवढा अभ्यास मी केला तिथं कुठेही त्याला आहाराचं किंवा कशाचंही काही सांगितलेलं नाही. आपले विचार पवित्र ठेवावे, आचरण चांगलं ठेवावं, मन शुद्ध ठेवावं. तुम्ही पोटात काय खाल्लंय ते तर पापच आहे, पण तुम्ही पोटात काय खाल्लंय त्यापेक्षा तुमच्या मनात किती शुद्धता आहे, तुम्ही दुसऱ्यांबद्दल काय विचार करता, ह्याला जास्त महादेव महत्त्व देतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हे घालून नॉनव्हेज खायला काही वाटत असेल तर तुम्ही हे नॉनव्हेज खायच्या वेळी काढून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी गंगाजलमध्ये धुवून ते परत वापरून धारण करू शकता. कधी चुकून हे गळ्यात असताना तुमचं नॉनव्हेज खाल्लं गेलं तरी फार मोठा कुठला दगड त्याच्यावर कोसळत नाही. क्षमा याचना महादेवाची मागायची, गणपती बाप्पाची मागायची आणि गंगाजलामध्ये धुवून शुद्ध परत घालायचं. मुली घालू शकतात का? घालू शकतात. पिरियडचे 4 दिवस घालू शकतात का? तर घालू शकतात. पण तुम्हाला जर वाटत असेल मनाला की ह्याच्यामुळे ह्याला काहीतरी अपाय होईल, तर तुम्ही ते 4 दिवस काढून देव्हाऱ्यात ठेवा आणि त्याच्यानंतर पुन्हा गंगाजलामध्ये धुवा आणि परत धारण करा. अतिशय उत्तम असं हे काम करतो. लाखो जणांच्या टेस्ट नंतरच आपण घेतलेला आहे. तोपर्यंत मी कधी रुद्राक्षाच्या ह्याच्यात लागले नव्हते. बघा, गणेश रुद्राक्ष आहे, त्याला दोन्हीकडनं तुम्हाला ओवायला आहे. रुद्राक्ष कशामध्ये घालू शकता? रुद्राक्ष चांदी, सोनं, दोरा कशातही धारण करू शकता. रुद्राक्ष हा अतिशय पॉवरफुल आहे, त्यामुळं हा तुमच्यापाशी गेल्यावर रुद्राक्षाला रेकी तर मिळणार आहे. मला जेवढी ऊर्जा आहे तेवढी मी त्याला देणार आहे. तरीसुद्धा तुम्ही तुमच्या घरी गेल्यावर ह्याला महादेवाच्या देवळामध्ये ठेवायचं, देवा पिंडीपाशीच ठेवायचं आणि त्याच्यावर प्रत्येक गोष्टीचा अभिषेक किंवा दूध आणि पाणी याचा अभिषेक करून गंध, पुष्प, अक्षदा, फूल हे सगळं दाखवून सोमवार किंवा बुधवार या 2 दिवशी तुम्ही याचं धारण करू शकता गळ्यामध्ये. या प्रकारे अभिषेक करायचा आणि नंतर तुम्हाला हवं आहे त्याप्रमाणे देवाला सगळं सांगायचं आणि धारण करायचं. ह्याला मी रेकी देऊ शकते, मी ह्याला जप देऊ शकते, पण करायचं काम या बाबतीत मात्र तुम्हालाच आहे की माझ्याकडनं घेतला आणि घातला असं ब्रेसलेटसारखं याला होणार नाही, कारण हा रुद्राक्ष आहे. तर या रुद्राक्षाची एवढी सगळी माहिती मी तुम्हाला आता सांगितलेली आहे. आपल्याकडं हा रुद्राक्ष आता आलेला आहे, सर्टिफिकेटचा रुद्राक्ष आहे, कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. स्कॅनर आहे तुमचं, तुम्ही इथं स्कॅन करून बघू शकता की ओरिजिनल आहे का काय आहे ते. या प्रकारच्या डबीमध्ये तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता ज्यांना ज्यांना हवा आहे त्या सगळ्यांनी, अजूनही याची खूप माहिती आहे आणि खूप कामांमध्ये हा तुम्हाला उपयोगी पडणार आहे, त्यामुळं ज्यांना हवा असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा. तर आपला आता स्टॉक क्लिअर चालू झालेला आहे. मे, जून, जुलैपर्यंत आपलं हेच राहतं दरवर्षी. त्याप्रमाणे एंजल ब्युटीवर ऑफर येणार आहे. आणखीन मी आता नवीन क्रीम आणि नवीन हे बनवते, त्याच्यावर ऑफर आहे, आपल्या साबणांवर ऑफर आहे, सगळ्या गोष्टींवर तुम्हाला आता ऑफर मिळणार आहे. कधी फ्री मिळेल, कधी ऑफर मिळेल, असा हा आपला महिना चालू राहणार आहे. तर त्यासाठी गरज आहे तुम्हाला 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करायची. ॲडव्हान्स पेमेंट कराल तर तुम्हाला ते जे काही हवं आहे तेच मिळेल. ॲडव्हान्स पेमेंट नाही केलं तर मी जे दाखवते, म्हणजे मी एक साडी दाखवली तर त्या साडीवरच्या कुठलेही रंग तुम्हाला मिळतील की त्याच्यावर काय जे ऑफर असेल, फ्री असेल, काय असेल ते तुम्हाला मिळेल. तर अशा अशा प्रकारे लाईव्हला या, म्हणजे त्याच्या तुम्हाला या सुचतील. आणि त्याच्या आधी 1000 रुपये जरूर पे करा. ॲडव्हान्स पेमेंट असेल तर तुम्हाला नीट लाईव्ह बघता येईल, त्यामध्ये तुमची काही होणार नाही, कारण लाईव्ह म्हणजे लाईव्ह असतो माझा, मी लाईव्हमध्येच पेमेंट घेते. नंतर कोणत्याही स्टॉक क्लिअरचं पेमेंट नंतर स्वीकारलं जाणार नाही. एक तर लाईव्हमध्ये करा, नाहीतर ॲडव्हान्स करा. या प्रकारचाच लाईव्ह आपला होणार आहे. स्टॉक क्लिअर लाईव्हमध्ये तुम्हाला अफलातून ऑफर आणि अफलातून रेट मिळणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही तयार तयार व्हा. आज आहे दुपारी 3 वाजता, ऊन फार आहे त्यामुळे आपण अडीचची वेळ 3वर घेतलेली आहे. तर 3 वाजता लाईटनं वगैरे जर काही नाही दंगा केला तर बरोबर 3 वाजता सारिका लाईफस्टाईलला आपला लाईव्ह आहे, तर तो बघायला सगळ्यांनी जरूर या. आज साड्यांचाच लाईव्ह आहे. आज साड्या संपल्या की आपण उद्यापासून साड्यांचा स्टॉक क्लिअर होणार, त्याच्यानंतर दुसरे दुसरे स्टॉक असे मी घेणार आहे. त्यामुळं तयार राहा, बघा काय काय बक्षीस मिळत आहेत आपल्याला, कोण काय खरेदी करतंय. अगदी वॉटर बॉटलपासून सुद्धा गिफ्ट तुम्हाला मिळायची दाट शक्यता आहे. साड्या आजच्या राहतील 1000, 1200, 999 या रेंजमधल्या साड्या राहतील. तर बघा, ज्यांना या साड्या घ्यायच्या आहेत तर त्यांनी त्याचंच ॲडव्हान्स पेमेंट करा, बुकिंग करून ठेवा आणि लाईव्ह बघायला शांततेत रिकामं व्हा. Tata, bye bye.